इतकं वय होऊन व्यायाम करतो याच्यावर अंदाज लावा की व्यायामानं मनुष्याचा फायदा काय.
तुमच्या माध्यमातून मी सांगत आहे की कोणी नाही बनवू शकत पैलवान. त्याला एक म्हणजे आपल्या भाषेत काळीजच लागेल त्याला.
माझं खूप स्वप्न होतं की गदा भेटावं, गदा भेटावं. खूप प्रयत्न केले मी, पण आपल्याला भेटली.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या पुसद दर्शन या सिरीजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलेलो आहोत पुसद शहरातील अतिप्राचीन अशी असलेली हनुमान व्यायामशाळा. आता अतिप्राचीन म्हणजे काय, तर ही इतकी प्राचीन व्यायामशाळा आहे की याची किती प्राचीन आहे ते तुम्हाला आपण पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर कळणारच आहे. कारण ही हेमाडपंथी काळातील म्हणजे हेमाडपंथी असे मंदिरसुद्धा या व्यायामशाळेला लागूनच आहेत. तर ही व्यायामशाळा पुसद परिसरातील अनेक पैलवान या व्यायामशाळेतून घडले. पुसद परिसरातील अनेक पैलवान या व्यायामशाळेतून घडले. अनेक पैलवानांनी पुसद शहराचं नाव इतर राज्यात म्हणा किंवा संपूर्ण महाराष्ट्रभर नेलं. आणि अशाच पैलवानांमुळे पुसद शहराचं नाव तर झालंच झालं, पण पुसद शहरात आपली शरीर सुदृढता कशी टिकून ठेवायची याची सुद्धा पुसद परिसरातील जनतेला एक प्रचिती झाली. या हनुमान शाळेतून अनेक पैलवान घडले. अनेक पैलवानांनी पुसद शहराचं नाव हे महाराष्ट्रभर नेलं. महाराष्ट्रभर नेणाऱ्या अनेक पैलवानांपैकी काही जुने पैलवान ज्यांची आज आपण मुलाखत सुद्धा घेतलेली आहे, त्यांचे एक ओजस्वी विचार, त्यांचं कुस्तीमधून त्यांना मिळालेले अनुभव, कुस्तीमुळे त्यांच्या जीवनात झालेले परिवर्तन, तर त्यांचे त्या विचार ऐकण्यासारखे होते. ते तुम्ही आपण ऐकूयात आणि नंतर आपल्या प्रवासाला सुरुवात करूयात. चला.
फार फार चांगले विचार घेऊन आले तुम्ही माझ्याकडं. तुमच्या विचाराचं मी स्वागत करतो. तर मी हनुमान आखाड्याचा मेंबर आहो आणि मी तुमच्या वयाच्या आधीपासून हनुमान आखाड्यामध्ये जातो. व्यायामाशिवाय बॉडी चांगली राहत नाही. आज माझे 102 झाले. इतकं वय होऊन व्यायाम करतो याच्यावर अंदाज लावा की व्यायामानं मनुष्याचा फायदा काय. कोणी असो, तुम्ही असो कोणी असो, व्यायाम हे जीवनाची गुरुकिल्ली आहे. मी पहिलवान आहो, मी मोठा आहो, हे गर्व नाही पाहिजे. चुकीचं आहे, अतिशय चुकीचं आहे. पहिलवान म्हणजे काय? तुमचं नाव पहिलवान आहे का? तुमचं नाव पहिलवान नाही आहे. तुमची जात पहिलवान नाही आहे. तुमचे विचार पहिलवान नाही आहेत. हा पहिलवानीचा तुम्हाला डिप्लोमा आहे, लक्षात ठेवा.
तुझं आहे तुझं पाशी, परी तू जागा विसरलासी. या म्हणीप्रमाणे मनुष्यानं जर वागलं ते मनुष्य प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रवीण्य गाठते. प्रत्येक क्षेत्रामध्ये, कुस्तीमध्येच नाही, कोण्याही क्षेत्रामध्ये या म्हणीप्रमाणे वागला तर. पण कसं वागणं चुकीचं आहे ना हो. मी अतिशय गरीब होतो. मी आता माझंच उदाहरण तुम्हाला सांगतो. मी अतिशय गरीब होतो. माझी माय मला ज्यावर जर भाकर चुरून देईल त्यावर बसून मला खाऊ घाले खायला खायला. माझी ही जी अंगातली जे आज जे आहे जिद्द, मै आई मै आई बाई. मनुष्यानं आपला धर्म सोडून आपल्या धर्मामध्ये पहिला नंबर आईला आहे. आई आहे. आई आई लेकरू तयार करते. आई लेकरू तयार करते. शरीर संपत्ती जपणारे लोक, मी एक शरीर संपत्ती जपणारा मनुष्य आहो. मी हा ताकद जपून ठेवली ठेवली ठेवली. मला अभिमान आहे मयावर. मी आज माझ्या अंगामध्ये मी ताकद जपून ठेवली. ज्याच्या अंगात ताकद आहे त्याचं जेवण व्यवस्थित पचन होते. तर हे गोष्टी लक्षात ठेवायच्या. एका विचाराचे माणसं नाही, माणसाचे विचार वेगळे वेगळे आहे. एखादा गदेलट्ट म्हणते पहिलवानाला, कोणी काही म्हणते, कोणी म्हणते, त्याला राग मानू नये म्हणतेत ना. आता आम्हाला बी म्हणलेले आहेत, पण आम्ही राग नाही आला आम्हाला. मी पुण्यापर्यंत कुस्त्या खेळत गेलो. पुण्यापर्यंत पडलो नाही अशाचा भाग नाही, पडलो बी, परंतु मी माझी कला दाखवली. व्यसन एका प्रकारचं नाही आहे, वेगळे वेगळे प्रकार आहेत. कोण्या प्रकारे घुसायचं करते व्यसन. चांगलेपणा घुसत नाही, हे वाईटपणा घुसते. व्यसन हे अतिशय खराब. व्यसन करा ना तुम्ही, व्यायामाचं व्यसन करा, दूध प्यायचं करा, हा कुस्ती खेळायचं करा, कबड्डी खेळायचं करा, ते तुमचे जे गुण आहेत ते खेळायचे करा. कोणते कोणते करू नका.
काय कुस्ती खेळणं म्हणजे व्यायाम करणं, आखाड्यात जाणं हे नाही, घरी राहून नाही करू शकणार ना, घरी राहून नाही करू शकणार. संदेश माझा एकच राहील की आईबापाची सेवा, खोटं बोलू नका, व्यायाम करा आणि शक्तीला प्राधान्य द्या. तुमच्या अंगाची शक्ती आहे ना ते प्राधान्य द्या. माझ्या जोशी आला हे.
तर मित्रांनो, आखाड्यात जेव्हा आपण प्रवेश करतो ना, प्रवेश केल्या केल्याच आपल्याला पाहायला मिळते हापशी. म्हणजे पैलवानांची कसरत झाल्यानंतर आपल्याला आंघोळीला वगैरे जे आहे तर ही हापशी दिल्या गेलेली आहे. ते म्हणजे काय की पैलवानांची कसरत झाली आणि त्याच्यानंतर सहज त्यांना सोप्या पद्धतीने बाहेरच्या बाहेर जाता यावं त्यासाठी ही. आणि इकडे जे आहे इकडे तुम्हाला हा जो आहे ना हा दरवाजा आपल्याला आता उघडता येणार नाही, कारण इकडे टीन वगैरे पडलेले आहे. हे आहे हेमाडपंती मंदिर. हा जो मंदिर आपल्याला दिसतोय ना हा मंदिर आहे हेमाडपंती मंदिर. आणि याच्या मधात म्हणतात एक मोठी गुफा आहे, अशी एक मोठी गुफा आहे. तर त्या गुफेची एक रहस्यमय अशी कहाणी आहे. त्या गुफेत ती गुफा कुठे निघते, किती लांब आहे, या हे कोणालाच माहिती नव्हतं. मग ते माहिती करण्यासाठी म्हणतात काही लोकांनी त्यावेळेस शोध घेण्याचा प्रयत्न केला आणि त्या गुफेत आहे ना बकऱ्या सोडल्या, काही बकऱ्या सोडल्या. तर असं म्हणतात असं की त्या बकऱ्या ज्या आहेत त्या इथून माहूरला निघाल्या. माहूर जे इथून 45 किलोमीटरच्या अंतरावर आहे पुसद शहरापासून माहूर देवस्थान, तर तिथे निघाल्या होत्या असं म्हणतात. तर त्यामुळे ती गुफा सुद्धा आता बंद केली गेलेली आहे आणि सगळं काही बंद केलं गेलेलं आहे, तिकडे आपल्याला प्रवेश नाही. तर आता आपण जाऊ पुढे. चल, हापशी नंतर इथे जे आहे ना, आता इथे पुढे आहे ही कप्पी, याला म्हणतात कप्पी, म्हणजे असं रसिक आहे. आणि हे जे म्हणतो ना आपण बॅकचा वगैरे व्यायाम करतात जिम मध्ये, आता आपण तर काय कुस्ती वगैरे खेळलो नाही. आणि फोर आर्म ज्याला म्हणतात आपण, म्हणजे आपले हात वगैरे सगळे मजबूत करण्यासाठी याला असं ओढले जातं. हे आपल्याला ओढल्या जाणार की नाही हे जरा हे पूर्ण अडकलेलं आहे, असं ते अडकल्या गेलेलं असं ते असं ओढून आहे ना याचा पूर्ण व्यायाम होतो. तर आणि त्याच्यानंतर पहा, हे पहा, हे गोटे जे आहेत ना, हे मोठे गोटे, आता हे आपल्याला हलणार सुद्धा नाहीत, इतक्या वजनाचे आहेत. म्हणजे पूर्वी या गोट्यांनी सुद्धा उचलून व्यायाम केला जायचा असं म्हणतात. म्हणजे आता किती हेवी झालं, तुम्ही विचार करा की पूर्वीचे लोक किती धष्टपुष्ट होते. आत्ताची पिढी आणि पूर्वीची पिढी यातलं अंतरच आपल्याला लक्षात येते. आत्ताची पिढी म्हणजे आपण हे याने व्यायाम करू शकतो, पण याने व्यायाम करायचा म्हणजे जरा अवघडच आहे. तर आता आपण जाऊ पुढे. आणि या आखाड्याचे वैशिष्ट्य म्हणजे काय, तर इंग्रजाच्या काळापासून आहे, 1857ची आखाड्याची स्थापना आहे. त्याचे काही चित्र, त्याचे काही फोटोज आपल्याकडे आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. हे पहा भाई, हे आहे हेमाडपंती मंदिर आणि याची मजबूती आजही आपण पाहू शकतो. म्हणजे सिमेंट आणि गिट्टी रेती याच्या कामाला लाजवण्यासारखं, एखादा इंजिनियर बांधतो तर 2-4 वर्षात पडून जाईल, पण हे कित्येक वर्षांपासून याची स्थापना झालेली आहे. तर हे खरंच एक पुसद शहराला लाभलेलं वैभवच म्हणता येईल. पुसद शहराचा इतिहास याच्यातून कळतो की पुसद शहरात किती प्राचीन मंदिर आहेत आणि मोठमोठे राजे महाराजे यांचं सुद्धा इथे वास्तव असल्याचं आपण नकारू शकत नाही. आता याच्यावर म्हणतात चढतात सुद्धा पैलवान जे असतात, 100-100 किलोचे पैलवान याच्यावर चढतात, पण याला काहीच झालेलं नाही. फक्त आता हे सध्या बंद केलं गेलेलं आहे, कारण ती रहस्यमय अशी गुफा, त्या कारणामुळे कोणीही जातं तर काही अपघात घात असा घडू नये, त्याच्यामुळे हे बंद केलं गेलेलं आहे. आता तुम्ही हे पाहू शकता किती प्राचीन आहे आणि याच्यावरचं कोरीव काम सुद्धा पाहू शकता तुम्ही. याच्यावर बारीक कोरीव काम, म्हणजे त्यावेळचे जे लोक होते ना, त्यावेळी जे इंजिनियरच म्हणू आपण त्यांना सरळ सरळ, तर त्यांची कलाकृती त्यांना कसं सुचलं असेल, एवढे मोठे दगड उचलून त्यांनी कसे आणले असतील. आणि याच्याच बाजूला आखाडा सुद्धा आहे, म्हणजे देवीचं मंदिर, देवाचं मंदिर, हे हेमाडपंती मंदिर आणि आखाडा. तर मित्रांनो, आता पहा आपल्यासोबत आहेत आमच्या पुसद परिसरातील सगळे पैलवान. आता आज आहे ना इथे होतं महाराष्ट्र केसरीसाठी निवड होती, तालुका निवड होती आणि त्यासाठी हे सगळे जमले होते.
हो, तालुका निवड.
आणि बाळूभाऊ आहेत, बाळूभाऊ जाधव आहेत, जे इथे आता सांभाळ करतात, या आखाड्याचा सांभाळ करतात. आणि या आखाड्यातून अनेक लोक घडून गेलेत, अनेक लोकांचे आयुष्य घडले. तर असे अनेक पैलवान इथून घडले. आकाश आहे आपल्यासोबत, आकाशचं मोठं सहकार्य आहे आपल्याला हे व्हिडिओ बनवण्यामध्ये, म्हणजे त्यांनी पूर्ण माहिती वगैरे सुरुवातीला सुद्धा दिली. शुभम आहे जे बाळूभाऊचे चिरंजीव आहेत, म्हणजे त्याची सुद्धा तुम्ही धष्टपुष्टता पाहू शकता. कारण काय, आखाड्याच्या बाजूला राहतो आपण, आखाड्याचा सांभाळ करतो, तर आपली सुद्धा धष्टपुष्टता तशी असावी, शरीर संपत्ती तशी असावी, तर त्याची शरीर संपत्ती सुद्धा तुम्ही पाहू शकता. आणि आखाड्याचे जे पूर्वीचे अध्यक्ष होते, जे पहिले अध्यक्ष जे होते त्यांचं काही म्हणजे माहिती आपल्याकडे नाही आहे, आखाड्याकडे नाही आहे, कारण ते कोण होते का, त्यांचं नाव काय होतं हे माहिती नाही. भाऊंचे पंजोबा म्हणजे आजोबा, आजोबा म्हणतात त्या काळी, हा आजोबाचे वडील असं, तर ते अध्यक्ष होते म्हणतात.
आजोबा, आजोबाचे बाबा, आजोबाचे बाबा.
आणि त्यानंतर अध्यक्ष जे होते आखाड्याचे, तर ते स्वर्गीय श्री बाबाराव विठोबा लेवेकर साहेब.
एकदा फोटो घ्या. केशव
जसं की तुम्ही पाहिलं की स्वर्गीय श्री बाबाराव विठोबा लेवेकर हे जे आहेत हे अध्यक्ष होते. त्यानंतर त्यांचे या आखाड्याचे गुरु म्हणून ज्यांची निवड झाली, जे आखाड्याचे गुरु होते ते म्हणजे केशवराव जाधव हे या आखाड्याचे गुरु म्हणून त्यांची नंतर निवड करण्यात आली किंवा ते गुरु त्यांना सन्मान, ते पद त्यांना मिळालं. आणि त्यानंतर आपण पुढे पाहूयात हौद. पण त्याआधी पुसद परिसरात, पुसद शहरात आहे ना, 1 जानेवारीला इतकी मोठी दंगल होत असते, ते सुद्धा आपण पाहणार आहोत. त्या दंगलीचं वैशिष्ट्य किंवा किती वर्षापासून, अनेक वर्षांपासून, आता इथे तुम्ही पाहू शकता, हे पहा 19 फेब्रुवारी 2004 हे शिवजयंतीच आहे, पण यात सगळे पैलवान वगैरे आहेत, असं 2004चं आहे. आणि पुसद शहरातील जनतेला किंवा जितकेही पैलवान येतात, इतर राज्यातून सुद्धा पैलवान येतात, इतर राज्यातून जेव्हा पैलवान येतात तर जनतेचं प्रेम, प्रेक्षकांचं प्रेम जे पैलवानांना मिळतं, पैलवान जे कसरत करतात, जी मेहनत करतात, त्यांचं परतफेड म्हणून त्यांना काय मिळतं तर बक्षीस तर मिळतं, पण त्यासोबत प्रेक्षकांची सहानुभूती, प्रेक्षकांचं त्यांच्या प्रती असलेला आदर, या गोष्टी सुद्धा मिळतात. पण त्यानंतर आणखी एक म्हणजे विकृतीकरणाचा भाग म्हणा किंवा एखाद्याचं बौद्धिक क्षमतेनुसार त्यांची विचारसरणी म्हणा किंवा त्यांना कुस्तीबद्दल असलेली समज किंवा अपभ्रंश म्हणा, म्हणजे जसं की काही कुस्त्या कोणी म्हणतात की नाव कुठं ठेवण्यासाठी की कुस्त्या फिक्स असतात, कुस्त्या काय पैलवान नावासाठी नाही खेळत तर पैशासाठी खेळतात, असे सुद्धा काही संभ्रम जनतेत जेव्हापासून मी लहानपणापासून पाहतोय ना कुस्त्या, तर ते सुद्धा असतात. त्या प्रकृती, त्या विकृतीचे, त्या विचारसरणीचे सुद्धा काही लोक असतात. आणि मला नेहमी वाटायचं की या मुद्द्यावर सुद्धा कोणीतरी बोलावं, तर त्याच विचारांवर आमच्या पुसद परिसरातील नावाजलेले पैलवान नानाभाऊ बेले आणि त्यांनी त्यांच्या चाहत्यांना दिलेला संदेश आणि या विषयावर टाकलेला हात, तो विषय सुद्धा आपण ऐकून घेऊया.
विजयी होणं, पराजय होणं ह्या गोष्टी सेकंडरी आहे. कुस्ती खेळणे ही महत्त्वाची बाब साधारण नाही आहे. कुस्ती खेळायला फार आपल्या भाषेत जिगरा लागते. कोणी नाही खेळू शकत कुस्ती. मी तर म्हणतो खेळून पाहावं कुस्ती. ज्यावेळेस चांगला प्रॅक्टिस करणाराही मुलगा ज्यावेळेस कुस्ती खेळायला मैदानावर जातो तर त्याचे हार्टबीट्स नेहमी वाढलेले सापडेल तुम्हाला. जिगरा लागते सरळ सरळ. कोणी नाही बनू शकत पैलवान. मी आज म्हणजे तुमच्या माध्यमातून मी सांगत आहे की कोणी नाही बनू शकत पैलवान. त्याला एक म्हणजे आपल्या भाषेत काळीजच लागेल त्याला. तुम्हाला पाहणारा जर प्रेक्षकच नसेल तर तुम्ही कोणासाठी करणार? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि ते तुम्हाला पाहणारे जर तुम्हाला अप्रिशिएशन देत असतील, तुमचं कौतुक करत असतील, तर तुम्ही जी तयारी करता त्याच्यात झपाट्याने व दुपटीने तुम्ही त्या त्या गोष्टीकडे मन लावून काम करता. कुस्ती पाहणारा तेवढाच आवश्यक आहे जेवढा करणारा. तर हे जे लोक पाहणारे होते, कुस्ती मैदानाचं माहेरघर जर म्हटलं तर पुसद तालुका. तर असे बरेचसे जे चाहते होते कुस्तीवाले मला दूध आणून द्यायचे, म्हणजे फ्रीमध्ये हे घ्या पैलवान. ते एक तर आमचे मुस्लिम बांधव होते, ते माझ्याकडून पैसेच घ्यायचे नाही मटण घ्यायला गेले. आपला देवा झाला श्रीरामपूरचा, त्याचे वडील होते ते, अरे नाही पैलवान आहे, आपल्या पैलवानाला खाऊ द्या. म्हणजे अशी आवड होती लोकांची की नाही यांना तयारी करण्यासाठी थोडीफार का आपली मदत होईना, पण ते करत होते. मी बऱ्याचशा ठिकाणी पंच म्हणून आता जातो, कधी कधी प्रेक्षकातही बसतो. पण प्रेक्षकाचं असं असतं की कुस्ती 2 मिनटं झाली, 3 मिनटं झाली. मी अगोदरच बोललो की 6 मिनटं कुस्तीला वेळ दिला आहे ऑलिम्पिकमध्ये. काहीतरी टेक्निकल असेल की याच्यावर हा पैलवान टिकणार नाही किंवा खेळू शकणार नाही, कारण एवढा स्टॅमिना त्याला लागतो. पण लोकांच्या मनात असं असतं की ती कुस्ती रेंगाळत आहे. पण ज्यावेळेस दोन तुल्यबळ पैलवान मिळतात आणि दोघांची ज्यावेळेस कुस्ती लागते तर याचा डाव त्याच्यावर चालत नाही, चालला तरी तो तोड करतो, या त्यांनी मारलेला डाव हा तोड करतो. त्यामुळे कुस्ती ही अनिर्णित राहते, कुस्ती ही अनिर्णित राहते. मग काय करतात की मी प्रेक्षक म्हणून मी पाहिलं किंवा पंच म्हणून असताना अशा कुस्तीकडे लोकांची पाहण्याची जी दृष्टी आहे ती म्हणजे वेगळी असते. फिक्स असते ती का, पण ही फिक्स नसते. दोन जेव्हा तुल्यबळ मिळालेले राहते तर त्यांचाही इलाज चालत नाही, कुस्ती टफ होत असते, त्याच्यामुळे कुस्ती चालते. कुठलाही पैलवान आपल्या नावाची खराबी किंवा पैशासाठी खेळतो हे मी म्हणणारच नाही, बिलकुलच नाही. कारण की सर्वात पहिले मी म्हटलं की कुस्ती हार जीत हा नंतरचा विषय. हौदात उतरून कुस्ती खेळणं यालाच काळीज लागतं. तर मी पुसदच्या प्रेक्षकांना, आपल्या पाहणाऱ्या प्रेक्षकांना एवढीच विनंती करतो की कुस्ती जर अनिर्णित सुटली तर त्या दोन्ही पैलवानाचा सन्मान करा, त्याला मानधन व्यवस्थित द्या. कारण ती कुस्ती जी राहते ती तुल्यबळ पैलवान आलेली असते, त्याच्यामुळं ती अनिर्णित राहिलेली राहते. आणि कदाचित असंही असते की खूप चांगला पैलवान असतो, पण तो समोरचा पैलवान त्या क्षणात तो जो डाव लावून जातो तो तो चांगला पैलवान पडून जातो. मग त्याच्यावर आपण ब्लेम नाही करू शकत किंवा त्याला असं म्हणू शकत नाही की यांनी कुस्ती फिक्स केली, कारण लावणाऱ्या पैलवानाने डाव लावला आणि त्याचं काही चाललं नाही म्हणून तो पडला. शेवटच्या टोकापर्यंत तो पैलवान जिंकण्याचाच प्रयत्न करतो. पैसे घे किंवा हे कर, पैशासाठी खेळतच नसतो कोणता पैलवान. आता एक उदाहरण देतो, पुण्यावरून आपल्या इथे पैलवान येतो, आपल्या इथं इनाम असतो 1,15,000-50,000. विचार करा, 10,000 रुपये त्याला यायला लागतात. तो पैलवान कुस्तीसाठी येत आहे की स्वतःच्या नावासाठी येत आहे? पैशासाठी येतो निश्चितच येऊन नाही राहिला. आणि आपल्या पुसदमध्ये परराज्यातून पैलवान येतात, मग त्याला ते माहीत असते की परराज्यातून पण पैलवान येतात. आपण हारणार की जिंकणार हा भाग नसतो, तो फक्त आपण कुस्ती खेळायलो त्यासाठी येतात. ती एक अशी आवडच असते की आपण मैदान कुस्ती खेळली पाहिजे, लंगोट बांधून लोकांनी आपल्याला पाहिलं पाहिजे, आपल्या कुस्तीचा डाव पाहिला पाहिजे. निश्चितच मी कदाचित त्यांच्यापर्यंत कधी पोचलोही नसेल किंवा ते मला ओळखत बी असतील कदाचित, पण मी माझ्याच्यानं कधी त्यांच्याकडे दुर्लक्ष झालं असेल अशी त्यांची माफी मागतो मी. आणि निश्चितच त्यांच्या प्रेमाचा मी नेहमीच आदर करतो आणि त्यांनी जे माझ्यावर प्रेम केलं जे मी त्यांचा नेहमीच आदर करतो आणि त्यांचे धन्यवाद मानतो.
तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत मातीच्या हौदाकडे. तिकडे जाण्याआधी आपण जाऊ मंदिराकडे. हनुमानाचं मंदिर म्हणजे तिथे दर्शन घेण्यासाठी जे ठेवलेलं आहे, जे पैलवान येतात ना, तर सुरुवातीला आधी ते आशीर्वाद घेतात. आता ही जी आहे, ही मूर्ती जी आहे ना, हे देऊळ जे आहे हे इथे स्थापन केलं गेलेलं आहे. हे आता नुकतंच स्थापन केलं गेलेलं आहे. पण त्याच्या आधीच जे हेमाडपंथी काळातील जे मंदिर होतं ना, म्हणजे दर्शनासाठी त्या काळी जे लोकांनी त्या काळच्या ज्या पैलवानांनी ते स्थापन करून ठेवलं होतं ना, तर ते सुद्धा पाहू शकता. हे म्हणतात हे खूप प्राचीन आहे, हे खूप जुनं आहे, म्हणजे हे त्या काळी निर्माण केलं गेलेलं आहे. ते नंतरच्या काळात 150, हा म्हणजे आता 1857 ला तेव्हा त्याच काळी ते त्याची स्थापना वगैरे केली गेली असणार, कारण पैलवानांना त्याचं दर्शन घेऊन त्याच्यानंतर पुढचा आपला जी कसरत वगैरे आहे ते करता यायला हवी. आता तुम्ही इकडे पाहू शकता, हे आहे मातीचा हौद आणि या मातीतून अनेक पैलवान घडले, अनेक पैलवान घडले. आज याला सजवल्या गेलेला आहे, कारण आज इथे होती महाराष्ट्र केसरीची तालुका निवड होती, तर त्याच्यामुळे सजवल्या गेल्या. तुम्ही पाहू शकता इथे हे जे व्यायामाचे साधनं आहेत ते सगळे इथे ठेवल्या गेलेले आहेत. त्याची पूजा वगैरे करतात, मातीची पूजा करतात. आणि पुसद परिसरातील अनेक पैलवान यातून घडले. पुसद शहराचं नाव त्यांनी पूर्ण महाराष्ट्रभर नेलं. त्याचमध्ये विदर्भ केसरी ठरलेले, पहिले विदर्भ केसरी ठरलेले पुसद परिसरातून ज्यांना विदर्भ केसरीची गदा मिळाली ते म्हणजे मंगेश भाऊ करण. आणि त्यांची मुलाखत घ्यायला जेव्हा आम्ही गेलो होतो ना, त्यांचं मार्गदर्शन घ्यायला आम्ही गेलो होतो की युवा पिढीला त्यांचं मार्गदर्शन मिळावं, तर त्यांनी सुद्धा चांगल्या प्रकारे आपल्याला मार्गदर्शन केलं. आणि विशेष सांगायचं म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावर त्यावेळी जे आनंद होता, तर ते आनंद तुम्ही पाहायला विसरू नका की त्यांनी जी पहिली जी गदा त्यांना मिळाली, तर ती गदा त्यांचं त्यावेळेसचा अनुभव, त्यांना काय वाटलं, नेमका कुठल्या परिस्थितीतून ते गेले, किती संघर्ष केला, या सगळ्या गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहे आणि काही सल्ला सुद्धा दिलेला आहे.
पहिली पायरी माझी तीच आहे. मी जे काय झालो ते हनुमान आखाड्यामुळे झालेलं आहे. आखाड्यामुळे मी विदर्भ केसरी झालो, विदर्भ चॅम्पियन झालो, गावात नाव झालं.
माझं खूप स्वप्न होतं की गदा भेटावा, गदा भेटावा. खूप प्रयत्न केले मी, पण आपल्याला भेटली. पहिले मी 69 किलोमधला चॅम्पियन झालो. 69 नंतर मग विदर्भ केसरीमध्ये माझा मित्र दत्ता बेरगड म्हणून आहे, ते म्हणजे आता केसरी गटात खेळ म्हणजे, मग मी तिसरा बसलो. मग ते आवड लागली थोडी, मग मी म्हणलं आता मी सोडणारच नाही विदर्भ केसरीपर्यंत. मग प्रॅक्टिस केली, कोल्हापूरला गेलो, मनमाड गेलो आणि गदा आणली. जीवनातली सगळ्यात मोठी खुशी होती माझी ती विदर्भ केसरीची, कारण की जिल्ह्यात पहिल्यांदा गदा मीच आणली. थंडाई घ्या पाहिजे, बदामाची थंडाई, केळं, इतके चांगले शरीर बनते आणि अंगावर इतकी चमक राहते. बदाम जर महिन्यात तुम्ही 1 किलो बी खाल्ली, कोणी बी खावं, थंडाईचा मसाला भेटते, ते टाकून खायचा, मग अंगावर चमक बनते. महिन्यात पण 1 किलो खतम करायचं. आम्ही जर तालमीत जर प्रॅक्टिस करतो तर महिन्यात आम्हाला 2 किलो लागते. आणि आज बी विदर्भामध्ये जर म्हणलं तर आपल्या यवतमाळ जिल्हा सगळ्यात टॉपमध्ये आहे. आपला पुसद तालुका. नम्रता असलीच पाहिजे. राहते तर नम्रता राहते, पण कधी कधी राग आला तर कंट्रोल होत नाही.
अच्छा, तर हे होते आपले मंगेश भाऊ. आणि आता आपण आलो पुढे पाहावा, इथे आहे ना बाबाराव लेवेकर पैलवान, श्री बाबाराव लेवेकर पैलवान यांचा फोटो आहे. म्हणजे आखाड्यासाठी ते इतके धडपड करायचे म्हणतात की आखाडा चालला पाहिजे, आपल्या शहरातील आपल्या परिसरातील पैलवान घडले पाहिजे, त्यांनी काहीतरी नाव मिळवलं पाहिजे, त्यांनी शरीर संपत्ती आपली जपली पाहिजे, यासाठी त्यांची सतत धडपड असायची. आता इकडे तुम्ही पाहू शकता हे मिरर वगैरे लावलेले आहेत. म्हणजे पैलवानांना व्यायाम करताना आपण कुठल्या पोझिशन मध्ये व्यायाम करतो, काय करतो, तर त्याचा अंदाज यायला हवा म्हणून असे मिरर असतात. पण आजकाल एक विकृतीकरण झालेलं आहे, मी तुम्हाला सांगतो की जिम वगैरे मध्ये किंवा कुठल्याही ठिकाणी असं जर आपण पाहिलं, एक विकृतीकरण असं झालेलं आहे की मिरर मध्ये व्यायाम करताना फक्त आपण कसे दिसतो हे पाहण्याचा ते जास्त प्रयत्न करतात. पण ही खरं तर चुकीची गोष्ट आहे. हे मिरर याच्यासाठी असतात की तुम्ही कुठल्या पोझिशन मध्ये व्यायाम करता, तुम्हाला बॉडीचं नॉलेज आहे, त्या पद्धतीने तुम्हाला व्यायाम करता आला पाहिजे. अशा या काही संकल्पना असतात त्या मागच्या त्या काळी, कारण पूर्वीच्या काळी मिरर वगैरे काही नव्हते, ते तर सरळ व्यायामच करायचे. इथे आहे ना पैलवान आहे ना कसरत करतात. आज तर आपल्याकडे कोणी पैलवान नाही आहे व्यायाम करण्यासाठी, कारण आहे ना दुपारची वेळ आहे आणि आपलं शूट व्यवस्थित व्हावा, तुम्हाला व्यवस्थितरित्या आखाडा दाखवता यावा, त्या कारणाने आपण दुपारी शूट केलं. तर आता इथे हे पहा, हे सजवलं गेलेलं आहे. इथे कसरत इथे पकड करतात सगळे पैलवान मिळून पकड करतात, त्यांची प्रॅक्टिस करतात आणि इथे करतात कसरत. इथे चालतो व्यायाम. ही पाटी जे आहे ना, हे तुम्ही पाहू शकता
कमरेला दोरी बांधून वरतात, मातीमध्ये माणूस बसवतात याच्यावर.
हे पहा, याच्यावर आहे आणि याच्यावर माणूस बसवतात, एखाद्या पैलवानाला बसवतात आणि याला पूर्ण असं ओढायला लावतात.
कमरेला लावून, असं कमरेला लावून पकडून माणूस बसवतात, फिरायचं याच्या
कसं लावतात? असं कमरेला लावून मागून पकडून असं पूर्ण फिरवतात. म्हणजे किती मेहनत झाली ना. म्हणजे त्यामुळे काय होतं की आपल्या पूर्ण शरीराचा व्यायाम सुद्धा होतो, स्टॅमिना आणि फार भारदस्त असा व्यायाम असतो.
याच्या
जसं नानाभाऊंनी आपल्याला पूर्ण सांगितलेलं आहे की कसा स्पेशल व्यायाम असतो आणि पैलवान सहसा कोणी होऊ शकत नाही, त्यासाठी लागते ती इच्छाशक्ती, खूप वर्ष लागतात त्यांना शरीर संपत्ती घडवण्यासाठी.
खूप वर्ष खूप वर्ष
तर असा हा आपला आखाडा. आणि आता आपण जाऊ तिकडे पुढे. इकडे आहे जिम. जिम म्हणजे थोडेफार व्यायाम करण्यासाठी आणि जास्तीत जास्त व्यायाम तुम्हाला सांगतो मी, जिमचा तर तेवढा व्यायाम केला जात नाही, हे थोडा त्यानंतर आपली म्हणजे थोडी ताकद वगैरे त्यासाठी कट्स वगैरे शरीर सुडौल बनवण्यासाठी जिमचा वापर केला जातो. पण जास्तीत जास्त पैलवान हे फक्त मेहनत मारतात, त्यामध्ये सूर्यनमस्कार म्हणा, सपाट्या, दंड बैठक, असे जोर दंड बैठक, हा हौद खतणं, या सगळ्या गोष्टी चालत असतात.
मेहनत मारतात. सोल चढणं, हौद खतणं.
तर पुसद परिसरातील जितक्याही पैलवानांनी पुसद शहराचं नाव लौकिक केलेलं आहे ना आमच्या, म्हणजे अनेकांचे नावं सगळ्यांचे आपण घेऊ शकत नाही, कारण नावं घ्यायला सुरुवात केली ना तर खरंच इतका अभिमानास्पद आहे, बोटावर मोजण्या इतके तर नाहीच आहे. अनेक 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 पैलवान.
6 किलोचा खोरा आहे हौद खतता, 6 किलोच्या खोऱ्याचा,
अच्छा, 6 किलोचा खोरा आहे तो फक्त. हौद जो खोदतो ना, हौद जे खोदल्या जातं ना ते बघ, 6 किलोचा खोरा आहे.
6 किलोचा खोरा आहे जास्त.
तर त्या खोऱ्याने ना हौद खोदलं जातं आणि ते एक वेळ जर खोदलं ना कोणी, आता नवीन माणसाने जर खोदलं, हा 10-10 वेळा खोदतात ते.
पूर्ण 10-10 वेळा करतात, पूर्ण 10-10 वेळा.
आणि मी सुद्धा याचे ट्राय केलेला आहे, तर इतका दम लागतो ना, स्टॅमिना इतका बनतो. तर पुसद परिसरातील आपण जे म्हणत होतो की पुसद परिसरातील जितकेही पैलवान आहेत तर अनेकांचे नाव घेऊ शकत नाही, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. पण त्यांनी या पुसद शहराचं नाव पूर्ण महाराष्ट्रभर नेलं, महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा नेलं आणि पुसद परिसरातील युवा पिढीला त्यांनी शरीर संपत्ती कशी जपावी आणि आपले विचार कसे असावेत, नम्रता किती महत्वाची आहे, या सगळ्या गोष्टींचं मार्गदर्शन यातून आपल्याला आज मिळालेलं आहे. चला, असा हा आपल्या पुसद परिसरातील, पुसद शहरातील युवा पिढीला त्यांची शरीर संपत्ती जपण्यासाठी पूर्वी काळी कितीतरी 1857 म्हणजे प्राचीन काळी निर्माण केले गेलेला हा आखाडा आज आपण पाहिला. तर आजचा असा हा आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आणि आज आपल्याला या सगळ्यांनी सहकार्य केलं त्याकरिता सगळ्यांचे खूप खूप आभार. आणि ज्यांनी ज्यांनी आपल्याला सहकार्य केलं, आकाश आहे त्यामध्ये, बाळूभाऊ आहेत, नानाभाऊ आहेत, मंगेश भाऊ आहेत, लक्ष्मणराव जाधव सर पैलवान, त्यांनी सुद्धा खूप चांगल्या प्रकारे आपल्याला मार्गदर्शन केलं, तर त्यांचे खूप खूप आभार. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुम्ही पुसदकर असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा. चला.